आज आपण ही जी दोरी आहे ह्याला लेस म्हणतात. काय म्हणतात? हे या बुटामध्ये कशी घालायची हे आपण शिकणार आहोत. जवळ ये, एकदम जवळ येते. इथं खाली खाली आला, माझं नाही आलं तर चालतंय. बघा हे दोरीला दोन टोक आहेत, बरोबर आहे? दिसतेत का? थोडं मागं. आता बघा, आता काय करायचं बघा, इकडे लक्ष द्या. हे बघा, हे बघा, हे तीन छिद्र आहेत. हे जे पुढची बाजू असते ना, हे बघा, हे ह्याच्यात घालायचं, असं असं ओढून घ्यायचं. झालं? पुन्हा काय करायचं, त्या उजव्या बाजूच्या ह्याच्याकडून वरून टाकायचं, हे पण ओढून घ्यायचं. हे बघा, घेतलं?
हो.
हे दोन्ही समान करायचे असे. झाले? आता काय करायचं बघा, इकडून आलेली दोरी खालून घालायची इकडल्या बाजूत. हे बघा, ही दोरी कुठून आली? इकडून. आता हे इथून असं करत याला असं वर करायचं, बरोबर आहे? आता काय करायचं, ह्याला ओढून घ्यायचं असं असं. आता हे हे पहा इकडल्यात टाकायचं. आता झालं? हे पहा इकडल्या बाजूत झालं? हे असं. आता काय करायचं, हे इकडून आली, आता इकडल्या ह्याच्यात घालायची. हे पहा याच्यात. आता काय करायचं, हे पहा, हे इकडली दोरी अशी ओढून घ्यायची, अशी अशी ढिली करायची अशी. आणि ही दोरी काय करायची इकडून. झालं, हे पहा झालं. परत एकदा करून बघू आपण. इकडं बघा, आता लक्ष करा. पहिली पहिली कृती कोण करून दाखवते? चल कर. चल कर, चालूच ठेव.
पहिल्यांदा इकडून घालायची,
वरून वरून वरून. हां, ओढ त्याला, ओढ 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 असं बाहेर. हां, इथपर्यंत सोडून द्या आता ह्याला, ह्याला सोडून द्या. हां, आता ह्याला इथं
दुसऱ्यांदा इथून
याच्यात वरून खालून काढायचं. वड. आता इकडल्या बाजून आलं आलं ना, वड त्याला. आता बघ, इकडून आलं की आता खालून याच्यात घाल. ते सोडायचंच नाही आता पदर, ती दोरी सोडायचीच नाही.
तर मला एकच दोरी भेटली.
हां, आता वरून बघा, ह्याला जमलं बघा, बघा आलंच. आता बघा, ही ही कुठून आली बघा, लक्षात ठेवायची, इकडून आली. आता ह्याला इकडून घाल, खालून. हां, बघा किती सोपं आहे. आता ह्याला खालून खालून.
आलं बघ ह्याला. टाळ्या वाजवा. वा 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 वा. इकडे बघा, आता ही जास्त झालंय, ही एक जास्त आणि एक कमी झाले. आता कसं करायचं सांग बरं?
सर, मी सांगू?
जे जास्त झाले का ह्याला असं करायचं, इकडे बघ, असं वाढायचं इकडं, एवढं सोड.
मी
आता ती वड, आता पलीकडलं वड वड वड, अलीकडे सोडून दे, वड त्याला वड. आता ह्याला वाढायचं, सोड. आता ह्याला वाढायचं. झालं, दोन्ही समान झालं. आता जमलं. आता घाल पायात.